तर आज आपण आलेलो आहे रूपराज मिलमिले यांच्या शेतामध्ये. माती नमुना कसा घ्यावा या संदर्भात ते थोडक्यात आपल्याला माहिती देतील. तर चला मग आपण त्यांच्याकडून प्रत्यक्षात माहिती घेऊया. भाऊ, तुमचा थोडक्यात परिचय.
माझं नाव रूपराज वामनराव मिलमिले, वडगाव पोलीस स्टेशन, तालुका जिल्हा यवतमाळ. त्यासाठी माती नमुना घेताना आपल्याला एक V आकाराचा असा खड्डा करायचा आहे आणि त्या खड्ड्यातली माती शक्यतोवर आपण हे लोखंडी या ठिकाणी वापरू नये. त्या ठिकाणी आपल्याला एक लाकडी कंबत घेणं महत्त्वाचं आहे. या पद्धतीने चार कोपऱ्यावरती माती घेणं आपल्याला गरजेचं. माती घेताना ज्या ठिकाणी जनावरं बसते त्या ठिकाणची माती घेऊ नये आणि जे आपले बांध आहे, धुरे आहे, धुऱ्यावरची माती घेऊ नये. तर माती आपल्या शेतातलीच घेणं महत्त्वाचं आहे. आपली जमीन सारखी राहत नाही, कुठे चढ असते, कुठे उतार असते, कुठे चुनखडी असते, कुठे काही माती असते. तर त्यासाठी आपण चार कोणत्यावरची माती घेऊन शेतातली ते एकत्र जर आपण केली तर ते त्याचा सगळ्याच प्रकारची त्यामध्ये माती येऊ शकते.
दोन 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 सोबत.
शेतकरी मित्रांनो, आपण जशी आपल्या आरोग्याची तपासणी करतो तशी जमिनीची सुद्धा तपासणी करणं महत्त्वाची आहे. तर माती परीक्षण, जमिनीचं माती परीक्षण करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामध्ये नेमकं आपल्या जमिनीमध्ये काय कमी आहे, कोणते घटक कमी आहे, जास्त आहे, हे आपल्याला माहीत पडते. त्यानुसार आपण खताची मात्रासुद्धा देऊ शकतो. मी माती परीक्षणासाठी माती गोळा केलेली आहे. माझ्या शेताच्या चारही बाजूची माती मी V आकाराचा खड्डा करून एका लाकडाच्या कमचीने ही माती काढली आणि ती माती आता एका ठिकाणी मी गोळा केली. आता याची मी 4 ढिगं करणार आहोत. त्यातला एक ढीग मी काढून टाकणार आहोत आणि 3 ढिगं पुन्हा मिक्स करून असं अर्धा किलो माती राहील या पद्धतीनं मी माती गोळा केलेली आहे. आता ही गोळा केलेली माती हे आपण याच्यामध्ये फक्त अर्धा किलो माती राहिली पाहिजे यासाठी आपण आता प्रत्यक्ष 4 ढिगं केलेले आहे. आता एक ढीग याच्यातला आपण बाहेर काढणार आहोत आणि पुन्हा हे 3 ढीग या ठिकाणी आपण पुन्हा मिक्स केलेले आहे. यामध्ये झाडाखालची माती नको, ज्या ठिकाणी जनावर बसते त्या ठिकाणची माती नको. आता ही माती पूर्ण मिक्स केली. यामध्ये पुन्हा आपण 4 ढीग करू.
आणि पुन्हा एक ढीग आपण यातला काढून टाकू, जेणेकरून आपल्याला अर्धा किलो माती यामध्ये राहिली पाहिजे. पुन्हा आपण हे 3 ढिगं पुन्हा मिक्स करत आहोत. जोपर्यंत अर्धा किलो माती राहणार नाही तोपर्यंत आपण असंच करत राहू. आता जवळपास अर्धा किलो माती आपल्यापाशी तयार झालेली आहे. आता ही अर्धा किलो माती एका कापडाच्या पिशवीमध्ये आपण तिला टाकून त्यावर आपलं नाव, गाव, शेत सर्वे नंबर हे सर्व लिहून आपण आता कृषी विभागाकडे देत आहोत. आमच्या शेतामध्ये आज येसनकर मॅडम आलेले आहे आणि त्यांनी फार आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. माती परीक्षण कसं करावं, माती कशी घ्यावी हे सगळं आम्हाला त्यांनी आज आमच्या शेतामध्ये प्रत्यक्ष येऊन आम्हाला शिकवून दिलेलं आहे. ही बघा, ही अर्धा किलो माती आता हे एका पिशवीमध्ये भरू कापडाच्या आणि त्यामध्ये माझं शेतकऱ्याचं नाव, गाव, सगळा पूर्ण पत्ता. आता मी हे सगळं माती मॅडमकडे देणार आहोत. तो मातीचा नमुना घेऊन या कापडी पिशवीमध्ये मी माती टाकलेली आहे आणि त्याला हे पत्रक जोडलेलं आहे. त्यामध्ये माझं पूर्ण नाव, शेत सर्वे नंबर, क्षेत्र किती आहे, ही सगळी माहिती यामध्ये मी जोडलेली आहे. आणि आमच्या शेतकऱ्यांनी एक लक्षात ठेवायला पाहिजे की माती परीक्षणासाठी आपण जी माती घेतो तर ती माती शक्यतो आपण कापडीच पिशवी त्यामध्ये वापरायला पाहिजे, कारण प्लास्टिक वापरू नये, कारण केमिकलची असते. त्यामुळे माती आपण कापडी पिशवीतच भरून प्रयोगशाळेकडे पाठवणं अतिशय महत्त्वाचं आहे. अर्धा किलो माती मी पिशवीत भरलेली आहे आणि त्याला हे पूर्ण जोडलेलं आहे. माझा पूर्ण पत्ता, यामध्ये शेत सर्वे नंबर, सगळी माहिती त्यामध्ये यावर
नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण आलेलो आहे श्री रूपराज मिलमिले भाऊंकडे, मौजा वडगाव, तालुका जिल्हा यवतमाळ. त्यांनी आपल्याला माती नमुना कसा काढावा या संदर्भात आपल्याला प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करून दाखविलेले आहे. तर मी भाऊला थोडक्यात विचारते की तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
सांगू शकतो की प्रत्येक शेतकऱ्यांनी माती परीक्षण करावं. माती परीक्षण करणं अतिशय गरजेचं आहे. आपल्या जमिनीमध्ये कोणते मायक्रोन्यूटन म्हणा किंवा कोणतं खत आपल्या जमिनीमध्ये कमी आहे, जास्त आहे, नत्र, स्फुरद, पालाश याची संपूर्ण आपल्याला माहिती होते आणि माती परीक्षण केल्यामुळे आपली खताची त्यामध्ये बचत होते. नेमकं आपल्या जमिनीला जे खत पाहिजे ते या माती परीक्षणामुळे मिळू शकते. म्हणून मी अर्धा किलो माती यामध्ये गोळा केलेली आहे. आमच्या इथल्या कृषी सहाय्यक मॅडम येसनकर यांच्याकडे मी हे माती परीक्षणकरिता देत आहे.